शिवाजी सारखा पुत्र, धन्य जिजाऊची कुशी, शिवनाथरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
देवा पुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, अजिनाथरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
देवाचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, भाऊसाहेब पाटलाचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, संकेतरावांचं नाव घेते सौभाग्य आहे मला.
शिर्डीत साई पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, शिर्डीत साई पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, पांडुरंगरावांचं नाव घेते वरदची आई.
तिळगुळ खा गोड गोड बोला, संक्रांतीच्या सणाला नाव घेते. काळी कपिली गाय उतरली कणाला, भारत पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रमेशरावाचं बोलणं सगळ्यात गोड. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
सोन्याची सुई पितांबराच्या घोळात, रघुनाथ पाटलाच नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, माझ्या पिंडूर बेल घालते वाकून, संतोष पाटलाचं नाव घेते तुमचा.
मोत्याची माळ सोन्याचा साज, नामदेवरावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
चांदीची चौकट सोन्याचा दरुजा, उघडून पाहते महाल उघडून पाहते मंदिरी, साळीचा भात अंजेरी, साळीच्या भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, नांदाल चिरबंदी वाडा, चल मा झोप कमरवर गोप, चल मात हसून मनात हसू, हसले गालात उभे रंगमालात, कोकांचा माल दखनची वस्ती, चिपळेर बंधू बस्ती, पैठण तालुक्यात चंद्रकोट थाट, बिडाला पुस्ती देऊळ घाट, देऊळचा आडकित्ता चिकन सुपारी चूर, दोही नदीच्या मध्ये बाळपूर, त्याच्यात होता आड, आडात होतं रामफळाचं झाड, महादेवाचं नाव घ्यायला गेले त्याच्यावर बसला बगळा, महादेवाचं नाव घ्यायला गेले तर येऊन गेला सगळा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तुळशीच्या माळा विष्णूच्या गळ्यात, महादेवाचं नाव घेते लक्ष्मीच्या मेळ्यात.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, अंबादास माझे कृष्ण मी त्यांची राधा.